जसा सत्तेचा ताम्रपट कधीच कुणाच्या डोक्यावर राहत नाही. दिवस पूर्वेला उगवला तर कधीच तो पूर्वेला राहत नाही, कधी डोक्यावर येतो, कधी पश्चिमेला जाऊन मावळतो. तर कायम अशीच परिस्थिती कधी राहत नाही. आपण सगळ्यांनी बघितलंय. तेव्हा मी कायम सांगत आलो आजपर्यंत की बाबांनो, आपण जे पुण्य केलंय ते आपल्यासोबत राहतं आणि जे पाप केलंय, जे पाप आपण केलंय ते पूर्वीचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे पाप केलंय ते फेडण्याची जबाबदारी नातवा पंतूवर याची ना आजा पोटाला याचा, पंजा पोटाला याचा ही परिस्थिती होती. आणि हे मी खूप दिवसापासून सांगतोय, लक्षात ठेवा. आणि माझं प्रत्येक वाक्य हे आतनं आलेलं असतं, म्हणून ते कधीतरी सत्यात येतं, सत्य होतं. हे आतून आलेलं वाक्य असतं. मी कायम सांगत होतो की बाबानो, यमानं जी आर काढलाय, यमानं जी आर काढलाय की आता पोटाबिटाला याचं मी बंद केलंय, आता पोटाबिटाला याचं बंद केलंय. ह्यो स्मशानभूमीत जायच्या आधी फेडल्याशिवाय याला स्मशानभूमीत नेणार नाही. हे आता यमानं जी आर काढलाय. त्यामुळे फलटण पासून सगळ्यांचा हिशोब आता होतोय. कधीतरी या गोष्टी समोर येतात, कधीतरी हे गोष्ट घडायला लागते. तेव्हा आपण सगळेजण बघता अनेक घटना. मी बाहेर गेलो कधी एवढे गुदगुल्या व्हायच्या, माझ्या केस झाली म्हणजे मी पहिल्या दिवसापासून संघर्ष केला. जिल्हा परिषद सदस्य होताना संघर्ष केला, पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा संघर्ष केला. आणि अशी एक वेळ नाही की ज्या दिवशी मी संघर्ष केला नाही. निवडणूक आली माझ्यावर गुन्हा दाखल झाला असं कधी घडलं नाही. या सगळ्या परिस्थिती आपण अनुभवल्या, पण सगळ्या परिस्थितीमध्ये परमेश्वराने मला मार्ग काढून दिला, लोकांनी माझा विश्वास ठेवला. आता बघताय तुम्ही कोण कुठे गेलाय, पण लढायची ताकद जयकुमार गोरेमध्ये आहे. सगळ्या संकटाचा सामना करण्याची ताकद गावडे साहेब जयकुमार गोरेमध्ये आहे. अनेक वेळा मला अडवलं, पण हा जयकुमार गोरे या मानखटावच्या मातीचा सुपुत्र आहे, कधी कुणापुढे झुकला नाही, वाकला नाही. प्रसंग कसाही असू दे, प्रसंग कसाही असू दे, कधी झुकला नाही, कधी वाकला नाही. कदाचित मी बारामती सोबत तडजोड केली असती ना, माझी आमदारकी सोपी झाली असती, मला माझ्या राजकारणातला त्रास कमी झाला असता. मी कधीतरी फलटणशी तडजोड केली असती, मी कधी साताऱ्याशी तडजोड केली असती तर राजकारणातला माझा संघर्ष कमी झाला असता, त्रास कमी झाला असता. पण मी माझ्या मानखटावच्या मातीला स्वाभिमानानं उभा नसतो करू शकलो. मी माझ्या माणसाला सन्मानानं कधी उभा नसतो करू शकलो. मी माझ्या मानखटावच्या मातीला पाणी नसतो देऊ शकलो. त्यामुळे मला किती त्रास झाला, मला किती अडचणी आल्या, त्या सगळ्या अडचणीवर मात करून संकटाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुन्हा पुढे गेला. पण जाता जाता अनेकांना जेलमध्ये जायची भीती वाटायला लागली.
मग कोण म्हणला माझं वय एवढं आहे, मला पोलीस स्टेशनला कसं बोलवताय, माझी परिस्थिती खूप गंभीर आहे. सोनवणे साहेबांना माहिती आहे. आणि कोण माझ्यावर प्रसंग येतोय म्हणून कुठनं कुठनं निरोप देतोय. मी इथनं पुढे निवडणुकीला उभाच राहणार नाही, पण एकदा मिटवून घ्या. कोण जातोय देवेंद्र फडणवीस साहेबांचं पाय दाबतोय, कोण पाय टाकतोय, मला वाचवा. पण हा तुमच्या पुढे उभा राहिलेला जयकुमार गोरे कसलाही प्रसंग आला कुणाच्या दारात कधी मदत मागायला गेला नाही. परिस्थितीशी संघर्ष केला जयकुमार गोरेने, संघर्ष केला जयकुमार गोरे, कारण माझी बाजू सत्याची होती, लक्षात असू द्या. आणि सत्य कायम, सत्याचं आयुष्य जास्त असते. आजपर्यंत इतिहास बघा, रामायणापासून महाभारतापासून जे जे आपण आजपर्यंत इतिहासात जाल तेव्हा तेव्हा बघा, कधी कधीही षडयंत्र करणारा कधीही जिंकला नाही, लक्षात ठेवा.
हा, खरं माहिती, खरं माहिती.
शकुनी मामा जिंकला नाही, त्या फलटणचा शकुनी मामाही जिंकला नाही. मला राजकारणात संपवता संपवता मी संपलो नाही कावडे साहेब, पण त्यांना संपायला लागलं, त्यांना घरी बसायला लागलं. कारण माझी बाजू सत्याची होती, माझी बाजू खऱ्याची होती, म्हणून मी आज पण स्वाभिमानानं सन्मानानं उभा आहे आणि पुढे लोकांची सेवा करत पुढे चाललोय. त्यामुळं अनेक प्रसंगातनं पुढे जात असताना मला एवढंच आपल्याला सांगायचं ना, आजही मी सांगतो, अनेकांना काळजी आहे, अनेकांना केसमध्ये आहे का नाही पण जामीन घेऊन ठेवले काही नाही. पण आजही ह्या जयकुमार गोरे सांगतोय, कधीही चुकीचं कारवाई कोणावर करणार नाही, कधीही चुकीची कारवाई कोणावर करणार नाही. सत्ता आली आणि सत्ता नसली तरी कधीही कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय देणार नाही, कधी नाही देणार. पण जो ज्या ज्या लोकांनी अडचण आणली, ज्या ज्या माणसांनी षडयंत्र केली त्यांनाही त्रास होणे अशी माझी इच्छा आहे. पण ते स्वतःच त्रास होऊन घेतात, मी तर काय करू? कोण इकडं पळतंय, कोण तिकडं पळतंय, कोण इकडं चाललंय, कोण तिकडं चाललंय. केसमध्ये आहे का नाही ह्याची माहिती घेणार कधी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही सगळी परिस्थिती का निर्माण झाली?
हा.
मंत्री झाल्यावर सुद्धा यांना सहन नाही झालं ना. ठीक आहे, आमदार होईपर्यंत ठीक होतं, मंत्री झाल्यावर सुद्धा यांना सहन नाही झालं. अहो लांब पण जाऊन पण ही कसल्या औलाद आहे मला माहिती नाही. माणूस म्हणून आपण जगतो, माहिती आहे ना, आपण माणूस म्हणून जगतो. दुश्मनाच्या घरी सुद्धा एखादा माणूस गेला तर त्या कुटुंबाचा आपण आदर करतो. किमान दुःखातनं बाहेर पडेपर्यंत तरी त्या कुटुंबाच्या पाठीशी आपण राहतो किंवा त्याच्या दुःखात आपण राहतो. अरे माझ्या बापाचा दहावा सुद्धा साल्यानी करू दिला नाही. दहाव्याच्या आधी जयकुमार गोरे षडयंत्र केलं आणि जयकुमार गोरेला बदनाम करायचा प्रयत्न केला.
धावा सुद्धा झाला नव्हता माझ्या वडिलांचा. किमान दहा दिवस होईपर्यंत डॉक्टर साहेब वाट नाही बघितली. काय अजून तीन दिवस थांबला असतं, बिघडलं असतं काय? तीन दिवसांनी हे षडयंत्र करता आलं असतं नाही. ही सगळी परिस्थिती आहे. म्हणून काळ कुणाला माफ करत नाही, लक्षात असू द्या. तर मला माझ्या दुश्मनाला सुद्धा माझं सांगणं आहे, माझ्या विरोधकाला सांगणं आहे, बाबांनो चांगलं जगा. कुणाचंही वाईट करून कधी आपलं चांगलं होत नाही, कुणाचं वाईट चिंतून आपलं काय चांगलं होत नाही. आणि चांगलं करायचं असेल आणि तुम्हाला जयकुमार गोरेला घरी बसवायचं असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणे वागायला लागेल आणि सत्य घेऊन लोकांच्या सोबत जायला लागेल आणि लोकांची सेवा करायला लागेल, तरच घडेल. षडयंत्र रचून जयकुमार गोरे कधीही थांबणार नाही आणि षडयंत्रातनं कधी कोण जिंकला नाही हे या निमित्तानं आपल्याला सांगितलं. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, बाकी सगळ्या गोष्टी जाऊ द्या, पण आपण जे प्रेम, आपण जे आशीर्वाद, जी ताकद पाठीशी उभी केली, अशीच ताकद आपल्या पाठीशी राहू द्या. अजून खूप आपल्याला करायचं आहे, खूप करायचं आहे आपल्याला. आता तर पाणी आणले, अजून इकडे पाणी आणायचंय, बाकीच्या भागात पाणी द्यायचंय, अजून एम I D C उभी करायची, लोकांच्या हाताला काम द्यायचंय, माझ्या मानखटावच्या मातीला स्वाभिमानानं सन्मानानं उभी करायची आहे आणि जगाच्या स्पर्धेमध्ये माझा मानखटाव उभा राहिला पाहिजे ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायचं. जगाच्या स्पर्धेमध्ये बारामतीची स्पर्धा करत असताना आपण मी अनेकदा काही गोष्टी मी बोलत होतो, कुणाला बारामतीचा द्वेष होता म्हणून मी कधी बोलत नव्हतो. अनेकदा मी म्हणायचो कधी विकास झाला असं होईल जेव्हा बारामतीच्या मुलीचा बाप माझ्या मानखटावमध्ये येऊन मानखटावच्या पोराच्या बापाला विचारेल की माझी पोरगी तू करतोस का, तेव्हा लोकांना गमतीनं वाटायचं. लोक म्हणायचे भाऊ बारामती टीका करायला बोलतोय, अजिबात नाही लोलटान डॉक्टर साहेब, अजिबात नाही. पण मी आज सांगतो, लिहून ठेवा, आत्ता सुरुवात झालेली आहे, पण अजून चार वर्षानं बारामतीचं बाप मानखटावमध्ये पोरगी द्यायला मागं लागतील. बारामती पोरगी द्यायला मानखटावमध्ये मागं लागतील, कारण बारामतीच्या शेतकऱ्याला जमीन आहे दोन एकर दीड एकर, आणि जिथं कर्जाचा कॉलम असतो तिथं लिहायला जागा नाही आहे, कर्जाच्या कॉलम मध्ये जागा नाही आहे. पण माझा मानखटावचा माणूस मार्च एंड आला की नवं जुनं तरी करून घेतो, पैसे भरायसाठी तडफडत असतो, इथनं तिथनं उचलून बँकेत भरतो, पण खातं नील करतो. ही माझ्या मानखटावची पद्धत आहे. ही ताकद माझ्या मानखटावमध्ये, हे प्रामाणिकपणा माझ्या मानखटावमध्ये आहे. आणि माझ्या मानखटावचा सातबारा गुंठेवारीत नाही आहे, एकरात आहे.
कुणाची पाच एकर, कुणाची दहा एकर, कुणाची वीस एकर, कुणाची तीस एकर, कुणाची चाळीस एकर. आणि आता जेव्हा पाणी येईल तेव्हा त्याच्या सोन्याच्या किमतीची जमीन आहे. तेव्हा बारामतीचं कधी शोधत येतं, मिळते का कुठं बघा, मिळतं का कधी बघा, ही परिस्थिती आहे. म्हणून मी कायम विश्वासानं सांगत होतो, स्वाभिमानानं सांगत होतो की ही परिस्थिती आपल्याला निर्माण करायची आहे. दिली असती का बारामतीच्या बारामतीची मुलगी तुमच्यात देतं का कोण? देतं कोण? फलटण मला तरी होतो का तयार? इकडची घेऊन जातो चला, आपल्याकडे देतो कोण? कुणी नाही देत आपल्याकडे. पण आता बघा लाईन लागल. ही परिस्थिती आपल्याला निर्माण करायची, लक्षात ठेवा. मी एक एक गोष्ट बोलत होतो, फार विचारपूर्वक बोलत होतो, सहज नाही बोलत. आज मी म्हणतो ना एम I D C उभी करा, सहज नाही बोलत आहे. दहा वर्षाचं विजन डोळ्यासमोर आहे. मला दहा वर्षात इथली एम I D C फुलवायची आहे. फक्त एम I D C तर आत्ताही मंजूर आहे माझी, पण दहा वर्षात मला एम I D C फुलवायची आहे, मोठी करायची आहे, या भागामध्ये कारखानदारी उभी करायची आहे आणि आमच्या लोकांच्या हाताला, युवकांच्या हाताला काम द्यायचं आहे. ही ताकद आपल्याला उभी करायची आहे. कारण विकास ही प्रक्रिया दोन दिवसाची, पाच दिवसाची नसते, ही निरंतर असते. म्हणून ही प्रक्रिया आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, जरी मी मंत्री झालो तरी तुमच्यासाठी तुमचा भाऊच आहे आणि कायम असाच राहील. फक्त तुमचे आशीर्वाद राहू द्या. थोडं चुकलं वाकलं तर समजून घ्या, कधी गर्दीत लक्ष नाही गेलं तरी समजून घ्या, थोडी तुमचाच पोरगा आहे. आणि कधी जाणीवपूर्वक माझ्या हातून काही होणार नाही. कामात असताना डोक्यात तेवढं व्याप असतं, विचार असतं, सगळ्याच गोष्टी असतात, तेव्हा थोडंसं तुम्ही समजून घ्या. अगदी चुकलं तर कानाला धरा आणि सांगा, भाऊ माझ्याकडे काल बघितलं नाही, पण रुसू नका. धरा कानाला, धरा हाताला, सांगा भाऊ मी आलतो काल, नाही बघितलं माझ्याकडं. तुमचा अधिकार आहे, तुमचा हक्क आहे, पण रुसून घरी बसू नका. कारण ही पोरगं तुमचं आहे, लक्षात ठेवा. याचा अधिकार तुमचा आहे, आधी तुमचा मग बाकीच्यांचा, बायकोचा पण नंतर. मी सगळ्यांच्या समोर परवानगी देतो, सांगितलं मी तुम्हाला. अनेक घरी माझ्या बेडरूम मध्ये, सकाळी गांधींनी उघडलं बेडरूम, आले बेडरूम मध्ये, असे अनेक घरी. हे जाऊन बघा एखाद्या मंत्र्याच्या घरात, म्हणजे कळतंय कुठं बसवतात. एकदा जाऊन बघा, अनुभव घ्या, म्हणजे कळेल कुठं बसता येते, कुठं जाता येतं, कुठं काय होते. माझी हेच नातं आपल्याला कायम आयुष्यभर जपायचंय, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतोय. या भागाला सुजलाम सुफलाम करणं, मार्डी भागात या बत्तीस गावांना आपल्या तातडीनं पाणी द्यायचंय. एक दीड किलोमीटरचं पाईपलाईन राहिली काका तुझी, कॉन्ट्रॅक्टर गेलाय पळून, आता बघूया कसं होतंय. उद्या परवा मी बैठक बोलवलेली आहे. दीड किलोमीटर पाईप टाकली की आपल्याकडे पाणी येईल, पण तुला याच वर्षी देणार, काळजी करू नकोस, याच वर्षी देणार आहे. आणि या भागात इकडची जी गावं आहेत, आपल्या अलीकडची गावं आहेत, त्यांना येणाऱ्या दोन चार दिवसात आपण त्यांची मोटराचं बटन दाबतोय. या सगळ्या गोष्टी आपण ताकदीनं करू, एवढंच आजच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांना सांगेन. खूप प्रेम, खूप ताकद, खूप आशीर्वाद आपण सगळ्यांनी दिले, आपल्या सगळ्यांना धन्यवाद. खास करून हा कार्यक्रम एवढा सुंदर ठिकाणी होतोय. आणि आता बघा तुम्ही का हं?
हम्म आता बघा, आपण असल्या ठिकाणी कार्यक्रम घेतल्या कोण म्हणेल का दुष्काळी भागातला आहे? आता सांगा बरं, इथं कोण दुष्काळी? इकडे एवढा मोठा बंगला, तिकडे एवढा मोठा बंगला, इकडे एवढा मोठा बंगला, इथे एवढी मोठी माणसं, कोण म्हणेल का दुष्काळातला कार्यक्रम आहे? पण ही परिस्थिती तुम्ही समजून घ्या. आज बारामतीत गेला ना तर एवढी माणसं बसाय कुणाच्याही बंगल्यावर जागा नाही मिळणार, आमच्या मानखटावमध्ये मिळणार. ही सगळी परिस्थिती आज आपण सगळ्यांनी मिळून निर्माण केलेली आहे. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. नानासाहेब, आपल्याला मनापासून धन्यवाद की आपण एवढा सुंदर कार्यक्रम आपल्या या ठिकाणी घेतला. कार्यक्रम घ्यावा म्हणून नेत्याला मागं लागायला लागतं, काय कार्यक्रम घ्या, सत्काराचा कार्यक्रम घ्या. पण आमच्या मानखटावच्या मातीतले माझे सगळे सहकारी सगळेजण म्हणतात, भाऊ कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे, तुमचा सत्कार करायचा आहे. आता सत्कार करणं आणि सत्कार घेणं मला आवडत नाही, ठीक आहे, पण ज्या लोकांनी एवढी प्रचंड मेहनत केलेली आहे, ज्यांनी मला मंत्री म्हणून बघण्यासाठी एवढी मेहनत घेतली आणि एवढं डोळ्यात पाणी आणून त्यांनी एवढी वाट बघितली, त्या लोकांना माझा सत्कार करताना जर आनंद होत असेल तर तो आनंद देण्याचं काम मी करतो. मला सत्कार घ्यावा म्हणून मला कधी वेगळं काय वाटत नाही, तर माझा सत्कार करण्यासाठी या सगळ्या गोष्टी नसतात. पण प्रचंड मेहनत डॉक्टर साहेब इथे येण्यासाठी माझ्या सहकार्याने घेतली आणि मला मंत्री म्हणून बघायचं, माझ्या अनेक या सगळ्या जनतेचं डोळं भरून मला मंत्री म्हणून बघण्याची मनापासूनची इच्छा होती आणि त्या लोकांना मंत्री म्हणून आपला भाऊ पुढे आलेला बघायचा असतं, म्हणून हा कार्यक्रम घेतो, बाकी दुसरा काही उद्देश नाही. त्यातनं काय फार मोठं मिळतं, गदा मिळाली, काय मिळालं, हे काही विषय नाही. विषय याच्यातलं जो प्रेम, जो जिव्हाळा, जे नातं आपलं तुमचं माझं आहे, हे वाढवणं आणि हे दृढ करणं हाच याच्यातला उद्देश असतो. म्हणून हा कार्यक्रम आपण घेतला. सगळ्या या गटातल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि जाताना एवढंच सांगतो, पत्रकार बंधू आमचे बसलेले आहेत तिथं, पत्रकार बंधू तर कायम माझ्या पाठीशी असतात, पण जेवढं दाखवण्यासारखं आहे तेवढंच दाखवा, बाकी मी बोललो सोडून द्या, बायको बोलवलं दाखवू नका. पण आपल्या सगळ्यांना मी मनापासून एवढंच सांगेल की हे सगळं करत असताना आपल्या सगळ्यांची साथ सोबत आहे, परंतु पा पंधरा तारखेला आपण रानन तलावामध्ये पाण्याचं पूजन घेतलं. पाण्याचं पूजन आपण का घेतो? अनेक जण म्हणतात jaykumargore सारखाच पाण्याचं पूजन घेतोय, त्याला काय कळेल पाण्याचं, काय करणार आहे त्याला? त्या पाण्याचं पूजन आपण एवढ्यासाठी घेतो की ते पाणी पूजल्यानंतर सुद्धा देवाची पूजा का करतो? ते पाण्याची पूजा नाही, ते कृष्णामाईची पूजा आहे, कृष्णेचं पाणी आहे ते. तेव्हा आमच्या रानन तलावात आलं, दुष्काळी भागात आलं, त्याची पूजा आपण करतोय. आणि जेव्हा देवाची पूजा करतो ना तेव्हा देव खुश होतो आणि पाण्याची पूजा केल्यावर पाणी पण खुश होतं.
ते पाणी पण खुश होतं, पुन्हा याला इकडं यावंसं वाटतं. लक्षात घ्या, हे तिकडं कोणी विचारत नाही कृष्णामाईला, आम्ही विचारतो ना, आम्ही कृष्णामाई पूजतो इथं. ती कृष्णामाई आपल्याकडे आली, त्या पाण्याचं पूजन आपण करणार आहे. आणि त्यासाठी या राज्याचे जलसंपदा मंत्री ज्यांच्याकडे पाण्याचं खातं आहे ते राधाकृष्ण विखे पाटील साहेब पंधरा तारखेला पाच वाजता राणंदमध्ये येणार आहेत. आणि त्यांच्या स्वागताला आणि पाण्याच्या स्वागताला आपण सगळ्यांनी यायचे. मार्डी गटातच पाणी येणार आहे, लक्षात ठेवा. ते बाकीच्या कुणी याचं कारण नाही, कार्यक्रम घ्यायची जबाबदारी मार्डी गटाची आहे. आणि ते सगळं पाणी तुमच्याच तालु तुमच्याच गटात येणार आहे, तुमच्याच गावात येणार आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी ताकदीने त्या कार्यक्रमाला यायचं. याल ना कोण कोण याला हातवर करा बघू. यातला कोण राहिला तर देव बघून गेलं. सगळ्यांनी आपण स्वागताला, पाण्याच्या स्वागताला या. कारण त्या मंत्र्यांना जेव्हा आपण इथं आणतो तेव्हा पुढची चार कामं आपण त्यांना सांगत असतो, लक्षात ठेवा. ते पाणी पूजन करायला मी मंत्रीच आहे ना आता. त्या मंत्र्याला इथं आणतो, आपला स्वार्थ असतो त्यामध्ये. त्यांना आणायचं, पाणी दाखवायचं, आपला भाग दाखवायचा, दुष्काळ दाखवायचा. आणि जेव्हा आपला दुष्काळ दाखवतो ना, आपला भाग दाखवतो, आपल्या लोकांनी पाण्याचं केलेलं स्वागत दाखवतो ना, तेव्हा त्यांना आणखीन काम करायची इच्छा होती. फडणवीस साहेबांनी दोन कार्यक्रम बघितले, दोन कार्यक्रम बघितले, एवढ्या ताकदीने आपण त्यांचं स्वागत केलं. आता पाण्याचा मान खटावचा कुठलाही प्रश्न असला तर देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात नाही नाही ते केलं पाहिजे. काय सांगतात? नाही नाही ते केलं पाहिजे, जे काळजी करू नको, त्याला पैसे कमी पडू देणार नाही. तर त्यांना माहिती आहे इथल्या मातीचं दुःख, इथल्या लोकांनी पाण्यासाठी केलेला संघर्ष आणि इथली लोक पाण्यासाठी किती वाट बघतात हे त्यांना माहिती आहे. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण त्या कार्यक्रमाला या. विखे पाटलांचं स्वागत करायचं नाही, जलसंपदा खात्याच्या मंत्र्याचं स्वागत करायचं आहे. जो आपल्याला पाणी देणारा मंत्री आहे त्याचं स्वागत करायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी या पाणी पूजनाला या अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. या दोलताडे कुटुंबियांना धन्यवाद देतो की या गटाचा कार्यक्रम आपण इथं घेतलात, आपल्या सुंदर घरामध्ये सगळ्यांना बोलवला, एवढ्या मोठ्या कंपाऊंडमध्ये आपण बोलवून सगळ्या जेवणाच केलं, जेवणासकट आहे. मग तर आणखीन एकदा टाळ्या वाजवत असतील. त्यांना त्यांचे कुटुंबीय त्यांनी माझं मनापासून स्वागत केलं. त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.